दरम्यान आज सादर केलेल्या अर्थसंकल्पाबाबत स्टार्टअप उद्योजक, विशेषतः महिला स्टार्टअप उद्योजिकांना नेमकं काय वाटतंय जाणून घेण्यासाठी महिला उद्योजकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
आपल्यासोबत काही विमेन एंटरप्रेनर्स आहेत, महिला आहेत, ज्यांनी आपलं स्टार्टअपचं नवीन विश्व उभं केलेलं आहे. मॅडम, आपण सांगा आपल्या स्टार्टअपविषयी, आपल्याविषयी आणि आजच्या अर्थसंकल्पामध्ये काय चांगलं होतं, काय वाईट होतं, तुमच्या अपेक्षा किती पूर्ण झाल्या?
नमस्कार, मी श्रुतिका बागुल. माझं स्टार्टअपचं नाव Saptarang research and organic private limited आहे. आम्ही खतं आणि औषधं बनवतो आणि आजचं स्टार्टअप आतापर्यंत जेवढे स्टार्टअप झाले त्याच्यामध्ये बऱ्याच नवीन स्कीम्स आणि हे अनाऊन्समेंट झाले, पण त्याचा अजून पूर्ण अभ्यास केल्यावरच आम्हाला कळेल. त्यातलं मेन एक आहे फ्रूट आणि सीड्सचं हाय यील्डिंगचे प्रोजेक्ट्स आलेले आहे. त्यानंतर कापसाबद्दलही त्यांनी सांगितलं आहे की मिशन हे होत आहे, तर आमचं कापसावर पण काम आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला हा बराच ॲडव्हान्टेज मिळालेला आहे
मिशन केलं मिळू शकतो.
या अर्थसंकल्पात.
काय अपेक्षा होत्या तुमच्या ज्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि काय पूर्ण झालेल्या आहेत?
हां, सो विमेन ऑन्टरप्रिनरला लक्ष केले आहे ते मीन्स ह्या बजेटमध्ये, but the thing is like we were expecting that the transport related and the health supplements, so the budget is focusing on the manufacturing, but I want the more focus on the communication and transport also.
सवलत मिळायला पाहिजे होती असं त्यांचं म्हणणं आहे. आपलं नाव सांगा, आपल्या स्टार्टअपबद्दल सांगा आणि आपल्या काय अपेक्षा होत्या?
माझं नाम शिवानी थेपडिया है. मेरा स्टार्टअप कॉफ़ी रिलेटेड है, केटली कॉफ़ी नाम है मेरे स्टार्टअप का. और ये बजट ओवरऑल बिजनेस वाइज काफ़ी अच्छा रहा है और स्पेसिफिकली विमेन एंटरप्रेन्योर्स के लिए उन्होंने फर्स्ट 5 लाख विमेन एंटरप्रेन्योर्स और SC ST women के लिए एक स्कीम निकाली है जहाँ वो 2 करोड़ तक लोन आपको देने के लिए रेडी है, which is overall very beneficial, क्योंकि जेंडर इक्वालिटी को कंसिडर करते हुए विमेन को फाइनेंशियल सपोर्ट की ज़्यादा ज़रूरत थी. सो ओवरऑल ये बजट काफ़ी अच्छा रहा है हमारे लिए.
आपण सांगा.
माझं नाव कार्तिक साबू आहे. मी the metropolitan institute हे एक public policy social impact think tank आहे, त्याचा CEO आहे. I think अपेक्षा ये बजट से सबसे ज़्यादा अपेक्षा थी कि ये ज़्यादा डिस्पोजेबल इनकम ना ही सिर्फ लोगों को, कंज्यूमर्स को, बट ऑल्सो एंटरप्रेन्योर्स को दे, ताकि यही एंटरप्रेन्योर्स इसको रिस्क कैपिटल में कन्वर्ट कर सके. I think ये बजट ने वो सक्सेसफुली किया है, not just by the income tax slab but also by section 81 IAC of the Income Tax Act, जो 3 साल के प्रॉफिट्स स्टार्टअप्स एग्जेम्प्ट है इनकम टैक्स से. I think इससे मोर रिस्की कैपिटल मार्केट में जाएगा.
खूप धन्यवाद. तर आपल्यासोबत जे गेस्ट आहेत त्या सगळ्या जे स्टार्टअप एंटरप्रेनर्स आहेत त्यांना आनंद झालेला आहे, पण निश्चितच आणखी काही अपेक्षा आहेत ज्या पूर्ण होणे बाकी आहे. इन्क्युबेशन सेंटर्सला जर थेट मदत मिळाली असती तर बरं झालं असतं, असा पण एक सूर इथे ऐकायला मिळतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.